पूरग्रस्तांना मदत करण्याच्या पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांच्या आवाहनाला वैराग भागातून भरभरून प्रतिसाद. अक्कलकोट, बार्शी आणि माढा तालुक्यावर आलेल्या नैसर्गिक आपत्तीने होत्याचं नव्हतं झालं. अनेक कुटुंबांची घरं उद्ध्वस्त झाली. डोळ्यासमोरची ही दुर्दशा पाहून अनेकांच्या डोळ्यात अश्रू होते. या कठीण प्रसंगात मदतीसाठी पुढे येण्याचं आवाहन पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांनी केलं आणि त्यांच्या या आवाहनाला वैराग भागातून उदंड प्रतिसाद मिळाला. या मदतीच्या हाकेला साथ देत बार्शी तालुक्यातील गौडगाव येथील गावकऱ्यांनी दोनशे तीस लिटर कीर्ती गोल्ड गोडेतेल मदत म्हणून दिलं. आप्पासाहेब काकडे, नामदेव कनेकर, पांडुरंग भड, रमजान शेख, भारत पैकेकर, शरद जगदाळे, नागेश लांडगे आणि भरतलाल खतोड यांच्या प्रयत्नातून ही मदत जमा झाली.
दोनशे तीस लिटर तेल, खाद्यतेल ते आज आम्हाला इथं त्या पूरग्रस्तांच्या मदतीसाठी लोकांना आणून दिलेलं आहे. त्यांचे मी वैराग पोलीस वतीने खरंच खूप मनापासून आभार व्यक्त करतो.
याचबरोबर उपळे दुमाला येथील गावकऱ्यांनीही मोठी मदत पाठवली.
मी उपळे तुम्हाला पोलीस पाटील, उपळे ग्रामस्थातर्फे अ, साधारण सतरा कट्टे माल पी I Gawade साहेबांच्या आव्हाना आवाहनानुसार अ, लोकांनी आमच्या शब्दाला मान देऊन विश्वास ठेवून सहजासहजी उत्स्फूर्त भाग घेऊन सहजासहजी एक तासाभरात गोळा केला आणि इथं आज साहेबांच्या सुपूर्द करत आहे. आम्हाला मोलाचे सहकार्य आमची टीम सुरेश ठोंगे, धनाजी बुरगुटे, विकास पाटील, अ, बापसाहेब दादा, माजी सभापती बापसाहेब दादा बुरगुटे, महादेव बुरगुटे, अ, पवार मेजर यांचं मोलाचं सहकार्य लागलं लाभलं.
नमस्कार, मी P I Kundan Gawade, Vairag police Thane प्रभारी अधिकारी. आपल्या सर्वांना माहिती आहे की गेल्या काही दिवसापासून सोलापूर जिल्ह्यात आणि बार्शी परिसरात अतिवृष्टीने प्रचंड शेतकऱ्यांचं नुकसान, आर्थिक नुकसान झालेलं आहे. सगळं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. त्याच अनुषंगाने आपण एक आवाहन केलं होतं सर्व वै वैरागवासियांना आणि परिसरातील सर्व गावांना की त्यांचा त्यांना पुन्हा उभा करायचं असेल तर त्यांना आपण मदतीचा हात देणं गरजेचं आहे. त्याच आव्हानाला उपळे येथील आज सर्व ग्रामस्थांनी, पोलीस पाटील आणि त्यांच्या सर्व टीमने भरभरून प्रतिसाद दिला आहे. आज त्यांनी ज्वारी, बाजरी, तांदूळ आणि काही महिलांसाठी साड्या असं वैराग पोलीस स्टेशन आणून जमा केलेलं आहे. त्यांनी जे सहकार्य दाखवलेलं आहे त्यांच्यासाठी मी वैराग पोलीस स्टेशन वतीने खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. आणि असंच सहकार्य आपलं यापुढेही आपल्याला ज्या गरजू लोकांसाठी आपल्याला ज्या ज्यावेळेस उभं राहायचं आहे त्यावेळेस आपण सर्वजण टीम, एक टीम म्हणून आपण उभं राहूया.
घाणेगावचे सरपंच उत्तम तात्या जाधव आणि केदार अनिल ढगे यांच्यातर्फे जीवनावश्यक वस्तूचे किट्स देण्यात आले. प्रहार संघटनेने देखील या मदतीत मोठा वाटा उचलला. त्यांनी बटाटा, तांदूळ, बिस्किट अशी मदत केली. ही मदत राजाभाऊ जिरगे, मंजुताई शिंदे, राजाभाऊ गवळी, उमेश गवळी, शामराव लोहार, मंगल काळे आणि इतर पदाधिकाऱ्यांनी गरजूपर्यंत मदत पोहोचवली.
संघटनेचं पोरांचे खरंच मनापासून आभार व्यक्त करतोय पुन्हा एकदा. शिवशक्ती मंडळ शिवशक्ती मंडळ आणि प्रहार संघटना दोन यांच्या मंडळाच्या वतीने आज आम्हाला काय काय साड्या, बिस्किट बॉक्स आणि ज्वारी, तांदूळ असं मदतीचं त्यांनी आज हातभार लावलेला आहे. ही सगळी मदत आपण आज आज आणि उद्या शेवटचा दिवस आहे, आपण एक परवापासून सर्व लोकांपर्यंत पोहोचवणार आहोत. पुन्हा एकदा मी सर्वांचे धन्यवाद.
वैरागीतील शिवशक्ती नवरात्र वाणेगली मंडळाच्या युवा सदस्यांनीही मदतीसाठी पुढाकार घेतला. त्यांनी साड्या, ज्वारी, तांदूळ अशी मदत पोहोचवली. ही मदत महेश जिरगे, नागेंद्र कल्याणी, आनंद चव्हाण, प्रतीक झाडे, प्रेम जिरगे, गणेश मद्रे, शुभम विभुते आणि प्रथमेश जिरगे या तरुणांनी मदतकार्य यशस्वी करण्यासाठी विशेष प्रयत्न केले. या संकटाच्या काळात माणुसकी आणि एकजुटीचं हे दर्शन खरोखरच प्रेरणादायी आहे.